पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या सोलापूर दौऱ्यावर आहेत, तर त्यासाठी प्रशासन आता सज्ज झालेलं आहे आणि अंतिम तयारी जी आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. सोलापूरपासून बारा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या रेनगरमधील पंधरा हजार घरांचं लोकार्पण हे मोदींच्या हस्ते उद्या होणार आहे आणि उद्याच्या या दौऱ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबतच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महत्त्वाचे मंत्री सुद्धा उपस्थित राहणार आहेत. सुरक्षेच्या दृष्टीनं मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. सोलापूर पासून जवळच असणाऱ्या रेनगरमध्ये पंधरा हजार घरांच्या लोकार्पण सोहळ्यासाठी ते येत आहेत. आपण बघू शकताय, मी सध्या उभा आहे सोलापूर शहरामध्ये आणि सोलापूर शहराचं वातावरण जे आहे ते अतिशय प्रफुल्लित झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. सुरक्षेच्या दृष्टीनं रेनगर भागामध्ये आपण जर बघितलं तर पोलिसांचा मोठा फौजफाटा हा तैनात करण्यात आलेला आहे आणि सोलापूर शहरामध्ये बघू शकताय आपण, अगदी कधी नव्हे ते आज सोलापूर शहर एवढं स्वच्छ जे झालेलं आहे ते आपल्याला पाहायला मिळते. महापालिका प्रशासन सुद्धा युद्ध पातळीवरती त्यांचं काम करत असतानाचं चित्र पाहायला मिळते. अतिशय स्वच्छ आणि सुंदर सोलापूर सध्या आपल्याला दिसून येत आहे आणि उद्या पंतप्रधान मोदीजी जे येणार आहेत त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, महत्त्वाचे मंत्रीगण असतील, हे सुद्धा त्या दौऱ्यामध्ये येणार असून महाराष्ट्राचे राज्यपाल सुद्धा येण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. मोदींचा दौरा हा अवघ्या दोन तासांचा दौरा असणार आहे. सकाळी साडेदहा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन जे आहे ते सोलापूरमध्ये होणार आहे आणि साधारण साडेबारा ते एकच्या दरम्यान हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो संपणार आहे. Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.